नागपूर, यवतमाळ जिल्ह्यामधून 41 नवनियुक्त प्रशिक्षणार्थी ग्रामसेवक यांचे प्रशिक्षण अमरावती येथे ग्रामसेवक ट्रेनिंग सेंटर प्रबोधिनी येथे एक महिन्यापासून चालू असताना आदर्श गाव कशा पद्धतीने घडविले पाहिजे याकरिता ग्रामसेवक यांना सुद्धा आदर्श गावाविषयी माहिती व्हावी, कशा पद्धतीने गाव विकासावर कामे केले पाहिजे याकरिता यांचा अभ्यास दौऱ्याचा कार्यक्रम 5 ऑगस्टला आदर्श ग्राम खीरगव्हाण येथे ठेवण्यात आला. आदर्श ग्राम खीरगव्हाण विषयी ग्रामसेवक ट्रेनिंग सेंटरचे सचिव महल्ले यशदाचे चिंचोडकर यांनी मनोगत व्यक्त केले. सर्व नवनियुक्त ग्रामसेवक यांचे स्वागत आदर्श सरपंच पुरुषोत्तम घोगरे, पोलीस पाटील राजेश घोगरे, ग्रामसेविका मंगला साळुंके, अजय बाविस्कर, पूर्णा वानखडे या सर्वांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सर्वांना गाव विकासावर मार्गदर्शन करून संपूर्ण गावात केलेल्या विकास कामांची माहिती सरपंच पुरुषोत्तम घोगरे यांनी दिली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वनराई उद्यान, बंदिस्त नाली, कचरा व्यवस्थापन, लोकसहभाग केलेल्या विविध विकास कामांची माहिती देण्यात आली. प्रशिक्षणार्थी ग्रामसेवक यांनी प्रबोधिनीमध्ये घेतलेल्या प्रशिक्षणाची माहिती तसेच ग्रामविकासातील केलेल्या कामाचे अनुभव सर्वांना सांगून अभ्यास दौऱ्याची सांगता करण्यात आली. रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAO Surji.